संदीप सखाराम भोंगळ, राहणार जोगेश्वरी आखाडा, तालुका rahuri, जिल्हा अहमदनगर. मी ऑर्बिटची डीलरशिप घेतली. नऊ एच पीचं बॅक रोटरी मशीन घेतलेलं आहे. तर ऑर्बिटचं नऊ एच पीचं बॅक रोटरी आहे. तर त्याने कपाशीतले तुमची खुरपणी होती, भरलावणी होती, मोठी भरलावणी होती. ऊसाचं पण खुरपणी असन, चाळणी असन, भुजटा असन किंवा तुमची मोठी घाणणी असन, सर्व कामे होतात. आपण ते दोन महिन्यासाठी घेतलेले आहे. त्याच्यासाठी आपण कंपनीला तीस हजार रुपये ॲडव्हान्स आणि तीस हजार रुपये भाडे दिलेले आहे. एकदम चांगलं चालतं आहे आणि त्याला सहज कोणी हाताळू शकतं असं सोप्या पद्धतीचं मशीन. शेतकऱ्यांची पसंती चांगली आहे ऑर्बिटच्या मशीन. दिवसाला तीन एकरापर्यंत होते. एकरी तीन साडेतीन तास लागतात. समजा हे योजना राबवलेली आहे ब पूर्ण पैसे न गुंतवता तुम्ही मशीन घेऊन जाऊ शकता, कारण प्रत्येक शेतकरी काय मशीन खरेदी करू शकत नाही. त्यामुळं चांगलं आहे ते, प्रत्येक शेतकऱ्याने घेतलं पाहिजे. आणि दोन तीन महिन्याच्या सीझनसाठी दीड दोन लाख रुपये गुंतवायचे ही काही सोपी गोष्ट नाही. भाडेतत्वावर घेतलेलं मशीन तीन महिने वापरून आपण परत कंपनीला देऊ शकतो. त्याचबरोबर त्यांची जे काही सर्व्हिस आहे, इंजिनियर असतील किंवा त्यांचे इतर मॅनेजर साहेब असतील, सर्व्हिस चांगली आहे कंपनीची. जोगेश्वरी असेल, rahuri परिसरातील शेतकरी असेल, त्यांचं सर्वांचं ऊस असेल, कपाशी असेल, याच्यातलं सर्व काम ऑर्बिटच्या मशीननं मी करून देऊ शकतो. पॉवर टिलर घेण्याच्या शोधात होतो आपण, पण काय आर्थिक अडचणी असल्यामुळं आपण ती घेऊ नाही शकलो. पण Orbit Farming भेटल्यामुळं ते स्वप्न आपलं साकार झालं. Orbit Farming best आहे.